जब सारी दुनिया सो रही थी तब भारत में हुआ था नया सवेरा. जब सारी दुनिया सो रही थी तब भारत में हुआ था नया सवेरा. पंद्रह ऑगस्ट का दिन था वो जब आजाद हुआ था भारत देश मेरा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साजिद मोहसिन बरगीर. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजींच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा सौभाग्याचा व अभिमानाचा दिवस आहे. हा दिवस आपल्या भारतावर प्रेम करायला शिकवतो. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहून दे उंच जोपर्यंत प्राण आहे. हा तिरंगा नेहमी राहून दे उंच जोपर्यंत प्राण आहे. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.